नमस्कार, मी vishal rangankar पुन्हा एकदा स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अशी पॉवरफुल मुद्रा शिकणार आहोत, अशी एक योगिक क्रिया करणार आहोत की ज्याच्यामुळे आपल्या शरीरातला जो काही ऑरा आहे, ज्याला आभामंडल म्हणतो आहे, त्याचं शुद्धीकरण होणार आहे. आपल्या शरीराचं शुद्धीकरण आपण करणार आहोत. आपल्या शरीरात जेवढं पण डिटॉक्सिफिकेशन होत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे जो प्रॉब्लेम्स होतोय तो सॉल्व्ह करणार आहोत. आणि आपल्या आयुष्यात इच्छापूर्तीसाठी जे व्हायब्रेशन्स लागतं ते व्हायब्रेशन्स क्रिएट करण्यासाठी देखील ही मुद्रा फार पॉवरफुल आहे. तर लक्षात घ्या, या तिन्ही गोष्टी ज्या आहेत ना त्या संपूर्णपणे आपल्या अन्नमय कोश म्हणजे आपल्या शरीरावरती डिपेंडेबल आहे. आपलं ऑरा क्लिन्झिंग, आपल्या शरीराचं डिटॉक्सिफिकेशन, त्याच्यासाठी आपल्याला डायजेशन व्यवस्थित व्हायला पाहिजे या शरीराचं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे या शरीराचं जे मणिपूर चक्र आहे, म्हणजे एनर्जी बॉडीमधलं जे मणिपूर चक्र आहे ते आपल्या शरीरात इच्छापूर्तीचं काम करतं. पण या सर्व गोष्टी आपल्या शरीराचं जितकं व्यवस्थित डिटॉक्सिफिकेशन होत आहे त्याच्यावरती डिपेंडेबल आहे ना. मग ते जर व्यवस्थित झालं तर या तिन्ही गोष्टी मॅनेज होतात आणि या तिन्ही गोष्टींचे सकारात्मक परिणाम तुमच्या आयुष्यात दिसायला लागतील. त्यासाठी तुम्हाला आज तुम्ही जे काही शिकणार आहात त्याची फक्त प्रॅक्टिस करायची आहे आणि तो रिझल्ट आपल्या आयुष्यात अनुभवायचा आहे. तर चला सुरू करूया. बघा, त्यासाठी आपल्या दोन्ही हाताची जी मधली बोटं आहेत ना ती अशा पद्धतीने बेंड करून एकमेकांना मॅच करायची आहे. बघा, आपल्या दोन्ही हाताची मधली बोटं जी आहेत ती अशा प्रकारे बेंड केली आणि इकडे यस बॅकग्राऊंड चांगला आहे, तुम्हाला व्यवस्थित दिसेल. अशा प्रकारे मॅच करायची आहे आणि उरलेली सर्व बोटं जी आहेत ना ती एकमेकांना मॅच करायची. बघा, अशा पद्धतीने ती मुद्रा होईल. परत एकदा दाखवतो, आपल्या हाताची जी दोन्ही मधली बोटं आहेत ती अशी एकमेकांना बेंड करायची आहेत अशी आणि एकमेकांना अशी मॅच करायची आहेत आणि त्याच्यानंतर उरलेली सगळी बोटं एकमेकांना जॉईन करायची आहे.
ही एक पॉवरफुल योगिक मुद्रा आहे. आणि मग या मुद्रेला या पोझिशनमध्ये आपल्या शरीराचं जो अनाहत चक्र जिथे असतो छातीच्या मध्यभागी आणायचा आहे आणि नाकानी श्वास घ्यायचा आहे. होल्ड करताना तोंड फुगवायचं आहे या पद्धतीने. असं तोंड फुगवून तो श्वास तोंडात धरून ठेवायचा आहे थोडा वेळ आणि पुन्हा त्याला नाकानीच बाहेर सोडायचा आहे त्या श्वासाला. बघा, मुद्रा करून हात छातीच्या मध्यभागी, श्वास घेतला, होल्ड केला आणि मग नाकानी सोडला. बघा, आता ही पूर्ण प्रोसेस करू आपण. परत दोन्ही हात घेतले, दोन्ही हाताची मधली बोटं बेंड केली, एकमेकांना जॉईंट केली, उरलेली सर्व बोटं एकमेकांना जॉईंट केली. या पद्धतीने ही मुद्रा झाली. बघा, तिला छातीच्या मध्यभागी जिथे अनाहत चक्र आहे तिकडे आणलं. बस, अशा प्रकारे ही एक्सरसाइज 5 ते 6 मिनिटं सकाळी तुम्ही ज्या वेळेला झोपून उठाल, फ्रेश व्हाल, त्यावेळेला करायचे आहे. अंघोळीच्या आधी करू शकता, अंघोळीच्या नंतर देखील करू शकता, परंतु ही योगिक क्रिया रिकाम्या पोटी करायची आहे, रिकाम्या पोटी करायची आहे. जसं जसं तुम्ही याची प्रॅक्टिस करायला लागाल तुम्हाला एक अनुभव येईल की तुमचं पोट साफ होत नसेल तर ते पोट साफ व्हायची प्रोसेस सुद्धा सुरू होईल. ज्यांना कॉन्स्टिपेशन्स आहे, शरीराचं डिटॉक्सिफिकेशन म्हणजे शरीरात एक प्रकारची ऊर्जा तुम्हाला जाणवायला लागेल. जिथे मणिपूर चक्र असतं बेंबीच्या मध्य ठिकाणी 4 बोटं वरती असं, तिकडे एक सेन्सेशन जाणवायला लागेल.
जर या पद्धतीचा तुम्हाला अनुभव यायला लागला तर समजून जायचं आहे की तुमचं डिटॉक्सिफिकेशन होत आहे आणि तुम्ही ती योग्य पद्धतीने करताय आहात. जेवल्यानंतर 4 ते 5 तासानंतर देखील ही योगिक क्रिया करू शकता. अनेक हिमालयन योगीज, योगी कथामृतमध्ये देखील या मुद्रेचा, या गोष्टीची माहिती दिलेली आहे. अनेक योगी ही क्रिया करून आपल्या शरीराचं शुद्धीकरण करतात. आज गुरूंच्या कृपेने, परमेश्वराच्या कृपेने, एंजल्सच्या कृपेने आणि या युनिव्हर्सलच्या कृपेने आपल्याला ती गोष्ट समजलेली आहे. तर त्याचा पुरेपूर उपयोग करून आपल्या जीवनात आपल्या इच्छापूर्तीसाठी, आपल्या शरीराच्या शुद्धीकरणासाठी आणि आपल्या आयुष्याला सहजतेने, समृद्धीने, स्वास्थ्यपूर्ण, आनंदीपूर्ण जगण्यासाठी या योगिक क्रियेची प्रॅक्टिस करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लोकांना शेअर करा. video आवडला तर लाईक करा. ठीक आहे, तोपर्यंत आज्ञा मागतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.